आदरणीय व्यासपीठ, त्यांनी नाव सांगितलं तर मी दादासाहेब गायकवाड शिर्डीवरून आलेलो आहे ट्रेनिंगला. तर खरोखर मी म्हणजे यश ॲग्रो जे आपले आहेत त्यांचं पूर्ण टीमचं अभिनंदन करतो की शेतकऱ्यांसाठी किती तळमळीनं त्यांनी म्हणजे हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. कारण का तर मी आपल्याला उपस्थित सर्व शेतकऱ्यांना सांगेन की आपण खरोखरच भाग्यवान आहात आणि जी म्हण आहे जर आपल्या नशिबात असेल तरच आपल्याला मिळतं. तर आपल्या नशिबात हे ट्रेनिंग होतं म्हणून मिळत आहे. कारण का बरेचसे शेतकरी असे आहेत का त्यांनी पैसे भरलेले असेल पण ते काही कारणाने उपस्थित राहिले नाही. किंवा आता मी माझं उदाहरण देतो, माझं ट्रेनिंग कॅन्सल झालं, म्हणजे माझी इच्छा खूप आपल्या मनातून इच्छा असेल तर ते परमेश्वर आपल्याला मदत करतो. मी म्हणजे शिर्डी मिरज गाडीने येणार होतो, पण नेमकं ती शिर्डी मिरज गाडी रद्द झाली. मग टीममधले गवळी सर आहेत, तर गवळी सरांनी मग मला जोडीदार दिले आणि त्यांच्या मदतीने आम्ही दोघं जण ते ट्रेनिंग आलो आणि पूर्ण ज्ञान घेतलं. मग सांगायचं तात्पर्य काय का खरोखर आपण जे उपस्थित शेतकरी आहात खरोखर तुम्हाला आपल्याला सर्वांना कुंभार सरांचं मार्गदर्शन मिळालं, खरोखर भाग्यवान आहात. दुसरं जर पाहिलं तर आपण जे शेतीचं पाहिलं तर ते त्यांनी मगाशी सूत्र सांगितले, तर मी नेहमी शेतकऱ्यांना सांगत असतो का शेतीचे तीन सूत्र जे आहेत की शेतात पाणी पाहिजे, अंगात कष्ट करायचं पाणी पाहिजे आणि पैशाचं आर्थिक पाठबळ पाहिजे. तर यामध्ये व्यक्त करताना आपण जसं आपल्या मोबाईलमध्ये जर तीन गोष्टी असतात, आपल्या सेट चांगला पाहिजे तरच आपण बोलू शकतो, आपल्यामध्ये तिथं रिचार्ज केलेलं असलं पाहिजे आणि तिथं नेटवर्क चांगलं असलं पाहिजे. जर ह्या तिन्हीपैकी एक जर गोष्ट नसेल तरी आपला मोबाईल चालत नाही. तसंच शेतीचं आहे, ह्या तिन्हीमधलं जर एक गोष्ट जरी असेल, तुमच्याकडे विहीर भरपूर पाणी आहे, तुमच्याकडे पैसे आहेत, परंतु तुमच्याकडे पर्यवेक्षण किंवा ज्ञान नाही तर तुमची शेती फेल झालेली आहे. बरेचसे शेतकरी आपल्या गावामध्ये आपण पाहतो की काही शेतकरी पुढे गेलेले असतात, कारण का तर त्यांच्याकडे तिन्ही नॉलेज असतं, ते माहिती घेतात आणि शेती करतात. तर ह्या ज्या आपल्याला तिसरा जो खांब आहे ज्ञानाचा खांब, तर ज्ञानाचा खांब जो आहे तो कुंभार सरांनी आपल्याला द्राक्षाच्या माहितीतून आपल्याला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच जर आता आपण बरेचसे मोबाईलमध्ये पाहतो किंवा याच्यामध्ये पाहतो, आपण द्राक्ष गुरु म्हणतो, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे का भरपूर बरेचसे तर तुम्हाला मला अनुभव बरोबर आहे. आता माझी 37 वर्ष नोकरी झाली, मला सुद्धा भरपूर व्याख्याते, मी मोठमोठे प्रशिक्षण घेतलेले आहे, परंतु कुंभार सरांसारखं व्याख्याते किंवा प्रशिक्षण घेणारे मी माझ्या नोकरीमध्ये एकही पाहिलं नाही. कारण का त्यांना जे आपण भगवती सांगितले प्रमाणित गुरु, तुम्ही बरेचसे शेतकरी किंवा बरेचसे आपण आपल्या अध्यात्मामध्ये गुरु करतो, आपल्याला माहीत नसतं, आपल्याला पूर्ण ज्ञान मिळत नाही, आपण त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. पण जर प्रमाणित जर गुरु असेल तर आपल्या जीवनामध्ये 100% प्रगती होते. म्हणून आणि प्रमाणित जर गुरु केला तर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला दुःख आपलं नाहीसं होतं आणि जे आपलं सुख आपल्याला आपलं उभं येतं आणि जे आपल्यामध्ये जे काही कॅपॅसिटी जी आहे अदृश्य शक्ती, तर त्या सुद्धा चांगल्या कामासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. तर यासाठी आपण आपल्या द्राक्षासाठी प्रमाणित गुरु म्हणून आपण कुंभार सरांची निवड केली आहे. तर मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं म्हणजे आभार मानून अभिनंदन करतो. तर जर पाहिलं तर त्यांची टीम जी आहे, आपण म्हणतो या थराच्या तसे प्रयोग, तर त्यांची टीम सुद्धा जी आहे ती खूप चांगली आहे. मी आता सर्व टीमचं पाहिलेलं आहे त्यांचं वर्क, कारण आता आम्ही सरकारी याच्यामध्ये पाहिलेलं आहे तर प्रशिक्षणामध्ये कोण काय करतं कोण काय करतं, परंतु त्यांचं मी आज खूप बारीक लक्ष पाहिलं, सर्व शक्तीनिशी सर्वजण नेमून दिलेले व्यवस्थित करतात आणि एकाही शेतकऱ्याची गैरसोय झालेली नाही, कुठलीच नाही गैरसोय. तर त्यांच्या सर्व टीमच्या निमित्ताने मी त्यांचं सर्व टीमचा आभार मानतो. आणि जे ज्ञान आपल्याला कुंभार सरांनी दिलेलं आहे, मागच्या वेळेस मी पंढरपूरला ट्रेनिंगला आलो होतो, तर सर मी म्हणजे सांगतो, मी आपण त्यावेळेस पाहिलं तर जे आपला जो मॅजिक स्प्रे जो आहे तो आता आमच्या राजुरी आणि ममदापूर गावामध्ये जवळजवळ 500-550 शेतकरी द्राक्ष आहेत, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 65% लोकांनी मॅजिक स्प्रेचा वापर मोठ्या प्रमाणात केला आणि त्यांना सुद्धा कळलं की जो कुंभार सरांनी जे संदेश दिलेला आहे त्यामुळे नेमका आपला फायदा होईल. तर जे आता आपण मी एकच विनंती करेल सर्व शेतकरी बंधूंना की जर आपल्याला जो इथे जी आपल्याला ऊर्जा मिळालेली आहे, हे ज्ञान मिळालेलं आहे, जर हे ज्ञान आपण आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेजारील शेतकऱ्यांना देऊन त्यांचं जर खर्च कमी झाला आणि दर्जेदार द्राक्ष उत्पादन निर्माण झालं तरच खरं आपल्या त्याच्यामध्ये आपण यशस्वी झालो असं मी मानतो. म्हणून मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करेल की या 2 दिवसात मिळालेल्या ज्ञानाचा आपण आपल्यासाठी उपयोग करावाच, परंतु दुसऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा उपयोग करावा ही विनंती.